ग्रँट रोड स्टेशनपासून तुम्ही बाणगंगेला टॅक्सीने येत असाल तर तुम्हाला ते जय मल्हार म्हणजे माझ्या मागे मंदिर बघू शकता, जय मल्हार मंदिर आहे, इथे उतरवतील आणि इथून सरळ डाव्या बाजूला गेलात की तिथून सरळ गेलात की बाणगंगेला पोचाल.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने श्रीरामांनी स्थापन केलेलं वाळकेश्वरचं मंदिर आणि त्याचा इतिहास या व्हिडिओतून जाणून घेऊयात. जय मल्हार मंदिराच्या बाजूची ही अरुंद गल्ली खाली बाणगंगा तलावाकडे जाते. या परिसरात अनेक छोटी मोठी मंदिरे आहेत, त्यामुळे या गल्लीतून फिरताना कुठे घंटानाद, कुठे भजन तर कुठे आरतीचे स्वर कानावर पडतात. संपूर्ण वातावरण भक्तिमय वाटतं. मलबार हिल्स या प्रतिष्ठित परिसरात वसलेला बाणगंगा तलाव हजारो वर्षांचा इतिहास आपल्या अंगाखांद्यावर पेलून उभा आहे. स्थानिक दंतकथेनुसार विष्णूचा सातवा अवतार असलेले श्रीराम वनवासाच्या काळात म्हणजेच रावणाने सीतेचे अपहरण केल्यानंतर सीतेच्या शोधात असताना येथे काही काळ विश्रांतीसाठी थांबले होते. त्यावेळी श्रीरामांची गौतम ऋषींशी भेट झाली. ऋषींना तहान लागली होती, परंतु आजूबाजूला समुद्र असल्यामुळे पिण्यायोग्य गोड पाणी उपलब्ध नव्हते. तेव्हा श्रीरामांनी आपला बाण पाताळात सोडला आणि हजारो मैल दूर असलेल्या गंगेचा एक प्रवाह येथे प्रकट केला. त्या पवित्र गंगेच्या पाण्याने ऋषींची तहान भागली. रामांनी मारलेल्या बाणामुळे येथे प्रकट झालेल्या गंगेवरून या तलावाला बाणगंगा असे नाव पडले. बाणगंगा तलावाच्या शेजारीच वाळुकेश्वर मंदिर आहे. चला वाळुकेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. गौतम ऋषींची तहान भागवल्यानंतर त्यांनी कृतज्ञतेपोटी श्रीरामांना शिवलिंगाची पूजा करण्याचा सल्ला दिला व आशीर्वाद दिला. तू शिवलिंगाची पूजा केलीस तर सीतेशी तुझी लवकर भेट होईल. परंतु त्या ठिकाणी शिवलिंग उपलब्ध नव्हते, म्हणून श्रीरामांनी लक्ष्मणाला काशीहून शिवलिंग आणण्याची आज्ञा दिली. लक्ष्मण काशीला गेले, पण त्यांना अपेक्षेपेक्षा अधिक वेळ लागला. म्हणून श्रीरामांनी त्या ठिकाणी वाळूपासून शिवपिंड तयार करून त्याची पूजा केली.
वाळूपासून तयार झालेला ईश्वर वाळूचा ईश्वर म्हणजेच वाळुकेश्वर. याच कारणामुळे या मंदिराला आणि शिवपिंडाला वाळुकेश्वर हे नाव प्राप्त झाले. श्रीरामांच्या भेटीच्या स्मरणार्थ हे मंदिर इसवी सन अकराशे सत्तावीस मध्ये प्रभू लक्ष्मण यांनी बांधले. ते शिलाहार राजवंशाच्या दरबारातील गौड सारस्वत ब्राह्मण मंत्री होते. सोळाव्या शतकात पोर्तुगीज काळात मंदिर उद्ध्वस्त झाले. त्यानंतर इसवी सन सतराशे पंधरा मध्ये मुंबईतील दानशूर व्यापारी राम कामत यांनी ते पुन्हा बांधले. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला एक आवाहन करायचे आहे. हा परिसर अत्यंत भक्तिमय आणि पौराणिक महत्त्व असलेला आहे. येथे असलेल्या बाणगंगा कुंडाला ऐतिहासिक आणि धार्मिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. त्यामुळे या ठिकाणाची पावित्र्यता जपणे हे आपले कर्तव्य आहे. येथे परदेशी पर्यटकही भेट देतात. त्यामुळे आपले वर्तन असे असावे की आपल्या देशाचे नाव उंचावेल. परदेशी पर्यटक आपल्या देशात जातील तेव्हा भारताच्या संस्कृतीबद्दल बोलतील, जे की इथल्या अस्वच्छताबद्दल बोलणार नाहीत. असे आपले वर्तन असावे. धन्यवाद. मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ठिकाणी. धन्यवाद.